नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून श्राद्ध पक्षात पितरांना कशा प्रकारे आहार मिळतो हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, पुराणांमध्ये यमलोक हे मृत्यूलोकावर दक्षिणेत 86,000 अंतरावर असल्याचे मानले गेले आहे. 1 लाख योजनमध्ये पसरलेल्या यमपुरी किंवा पितृलोकाचे उल्लेख गरुड पुराण आणि कठोपनिषदात आढळतात. मृत्यूनंतर आत्मा पितृलोकात 1 ते 100 वर्षापर्यंत मृत्यू आणि पुनर्जन्म अशा मध्यस्थितीत असते असे मानले गेले आहे. पितरांचा वास चंद्राच्या ऊर्ध्व भागात मानला गेला आहे. मग हे पितर खाली कसे येतात ते जाणून घेऊया. सूर्याच्या सहस्त्र किरणांमध्ये अमा नावाची किरण सर्वात प्रमुख आहे. अमाच्या तेजामुळे सूर्य त्रैलोक्याला प्रकाशमान करतात. त्या अमामध्ये तिथी विशेषला वस्य अर्थात चंद्रभ्रमण होतं, तेव्हा या किरणाच्या माध्यमाने चंद्राच्या ऊर्ध्व भागाने पितर पृथ्वीवर उतरतात. म्हणूनच श्राद्ध पक्षाच्या अमावास्या तिथीचे महत्त्व आहे. अमावस्येसह मनवादी तिथी, संक्रांती काळ, व्यतिपात, गजश्ताया, चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या समस्त तिथी पितरांना श्राद्धद्वारे तृप्त केलं जाऊ शकतं. आता कशा प्रकारे होते पितरांना भोजन प्राप्ती ते जाणून घेऊया. तर मंडळी, ज्या प्रकारे पशूंचे भोजन तृण आणि मनुष्याचे भोजन अन्न म्हणून आहे, त्या प्रकारे देवता आणि पितरांचे भोजन अन्नाचे सारतत्व आहे. सारतत्व अर्थात गंध, रस आणि उष्मा. देवता आणि पितर गंध आणि रस तत्वाने तृप्त होतात. दोघांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गंध आणि रस तत्वांचे निर्माण केलं जातं. विशेष वैदिक मंत्राद्वारे विशेष प्रकारची गंध आणि रस तत्वच पितरांपर्यंत पोहोचतात. एका जळत असलेल्या कंड्यावर गूळ आणि तूप टाकून गंध निर्मित केली जाते. त्यावरच विशेष अन्न अर्पित केलं जातं. तीळ, अक्षता, कुश आणि जल यासह तर्पण आणि पिंडदान केलं जातं. बोटांनी देवता आणि अंगठ्याने पितरांना जल अर्पण केलं जातं. पितर आणि देवतांची योनी या प्रकारे असते की ते लांबपर्यंतच्या गोष्टी ऐकून घेतात, लांबून पूजा अन्न ग्रहण करून घेतात आणि लांबूनच स्तुतीने संतुष्ट देखील होतात. या प्रकारे ते भूत, वर्तमान आणि भविष्याबद्दल सर्व काही जाणून घेतात व सर्वत्र पोहोचू शकतात. मृत्यूलोकात केलेले श्राद्ध त्याच मानव पितरांना तृप्त करतं जे पितृलोकाच्या प्रवासावर आहेत.
ते तृप्त होऊन श्राद्धकर्त्यांच्या पूर्वजांना जिथे कुठे ज्या स्थितीत असतील तिथे जाऊन तृप्त करतात. म्हणून श्राद्ध पक्षात पितरांचे पिंडदान आणि तर्पण केल्यावर सहकुटुंब भोजन करावे. श्राद्ध ग्रहण करणारे नित्य पितर श्राद्धकर्त्यांना श्रेष्ठ वरदान देतात. तर मंडळी, आशा करते तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.